कन्साईल नेरोलॅक पेंट अंतर्गत दिशा अंतर्गत अन्नपूर्णा प्रकल्पात आम्ही काम करतो. आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे.
माझे नाव विद्या विकास माळी. आता आम्ही शेतामध्ये गवार लावलेली आहे, वांगी. आता पुढच्या आठवड्यात गवारची काढणी सुरू होईल. आणि आता वांगीची म्हणजे रोपं बेनून त्यांना खत, दशामृत, जीवामृत घालून त्यांना आम्ही व्यवस्थित पुढच्या आठवड्यामध्ये ते पूर्ण महिन्यामध्ये पूर्ण संक्रांतीपर्यंत ते तयार होतील.
कन्साईल नेरोलॅक पेंट अंतर्गत दिशा अंतर्गत अन्नपूर्णा प्रकल्पात आम्ही काम करतो. आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केलेलं आहे. 2 वर्षापासून, म्हणजे आम्हाला 2021ला पूर आला तेव्हा आम्ही ही झालेलो, पण आम्हाला कंपनीने भरपूर सहकार्य केलं. गेल्या वर्षी त्यांनी पाईप वगैरे, बी बियाणे, यंदा पण त्यांनी आम्हाला मिरचीची रोपं, बी बियाणं, पाय ही सर्व दिलेलं आहे. आणि आता आज आमच्याकडे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमात ते आम्हाला फवारणीची यंत्र देणार आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं हे करतो, आभार मानतो. एवढंच बोलतो.